केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर भारती प्रवीण पवार येत्या वीस मेला त्यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे आणि आता आपल्याशी त्या संवाद साधताय, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
भारत माता की, बोला जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा. आजच्या या सभेसाठी सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय सर्व सन्माननीय माझ्यासमोर आलेले स महाजन, आदरणीय विखे पाटील साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय भुसे साहेब, आदरणीय आमदार दिलीप काका, आदरणीय आमदार राहुल दादा, आदरणीय आमदार सुहास अण्णा, आदरणीय आमदार नितीनभाऊ पवार, आमदार राहुल दादा ढिकले, आदरणीय आमदार सीमाताई फरांदेताई, आमचे मार्गदर्शक माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब, आदरणीय आमदार सरोजताई, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी आमदार धनराजभाऊ महाले, विजूभाऊ चौधरी, अजयजी बोरस्ते, अमृताताई, अंकुश दादा, प्रकाशभाऊ लोंढे, डॉक्टर कुंभारडे, प्रशांतजी, शंकरभाऊ, सुनीलजी, रवींद्रजी पगार, एन डी गावित, उपस्थित सर्व सन्माननीय, मी सगळ्यांना तुमची लहान बहीण म्हणून, एक तुमची समोर असलेली हक्काची मुलगी म्हणून आज इथे विनंती करायला उभी आहे. मी इथे विनंती करायला उभी आहे की या जिल्ह्याच्या विकासामध्ये तुमच्या सगळ्यांनी जे योगदान दिलं त्यामुळे पाच वर्षात इथली विकास कामं आदरणीय खासदार गोडसे साहेब आणि माझ्या माध्यमातून आणि खासदार भामरे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला करता आली. कोरोनाच्या संकट काळामध्ये केंद्र सरकारमध्ये असताना या सरकारने प्रचंड अशी मेहनत केली, आपल्या भारताला वॅक्सिन बनवण्याची कुठलीही इथली ताकद नव्हती, आपल्याकडे वॅक्सिन आयात व्हायच्या. कोरोनाच्या संकट काळात मात्र याच भारताने दाखवलं की भारतामध्ये ब्रेन पॉवरची कमी नाही, मॅन पॉवरची कमी नाही आणि भारताने दोनशे वीस कोटींचं वॅक्सिनेशन करून एक नवा विक्रम स्थापित केला. आत्मनिर्भर भारत आज जगाने बघितला.
मला असं वाटतं की विकास कामांच्या बाबतीत आम्ही बोलू तेवढं कमीच आहे, परंतु हेही सांगते की या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा केंद्र सरकारच्या माध्यमातून परवानगी दिली, राज्य सरकारच्या मदतीने इथे मेडिकल कॉलेजची पी जी कोर्सेसचे बावन्न विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. लवकरच साहेब आम्ही एम बी बी एसचे सीट सुद्धा सुरू करणार आहोत. या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करोनाच्या संकट काळातली लक्षात सुविधा घेता इथे क्रिटिकल केअर हॉस्पिटल मंजूर केलं. इथे शंभर खाटा अद्ययावत ऑक्सिजनच्या निर्माण केल्या. याच माझ्या मतदारसंघामधल्या आदिवासी भागामध्ये जसं झिरवाळ साहेब बोलले, धनराज भाऊ आपणही बोललात की आमच्या बांधवांसाठी कधी कोणी साठ वर्ष विचारच नाही केला की इथे इंग्लिश मीडियमची शाळा पण पाहिजे, सी बी एस ई बोर्डाची शाळा पण पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हा विचार केला आणि माझ्या जिल्ह्यामध्ये पाच ठिकाणी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल सुरू झाले, याचा आम्हाला आनंद आहे. रस्त्यांचं जाळं विणताना हायवे असतील, राज्य सरकारच्या माध्यमातून रस्ते असतील, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, गडकरी साहेबांच्या माध्यमातून होणारा हायवेचा विस्तार असेल, जवळपास अठराशे कोटींपेक्षा जास्तचा निधी आमच्या हक्काचं सरकार होतं म्हणून आम्ही आणू शकलो आणि इथून पुढेही आणणार. आमच्या माता भगिनी समोर बसल्या आहेत, मी अतिशय नम्रपणे या मातृशक्तीला विनंती करते की आपण जेव्हा सक्षमीकरणाचा विषय बोलतो तो फक्त भाषणातनं नाही, तर महिला सक्षमीकरणासाठी महिला बचत गटांना अतिशय चांगली मदत करण्याचं काम या सरकारने केलं आणि एक ताकद दिली. आज महिला उद्योजकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. गावागावात आमच्या सी आर पी भगिनी काम करतायत. आज आमच्या युवांना मी हात जोडून विनंती करते की ऑनलाईन सुविधा या तुमच्या सगळ्यांसाठीच आपल्या मोबाईलमध्ये सुरू झालेल्या आहेत. आज तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करू शकतात. कुठेही काही कामाची गरज पडली तर ऑनलाईन पेमेंटमध्ये आज आमचा भारत अमेरिका आणि चीनला सुद्धा मागे टाकतो. सगळ्यात जास्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कुठे होत असेल तर ते भारतात होत आहे, ते मोदीजींमुळे होत आहे. दोन हजार चौदा पासून या कामाला सुरुवात झाली म्हणून होत आहे. या विकास कामांना आपण नक्कीच बघितलं आणि एक गुड गव्हर्नन्स, ईज ऑफ डुईंगच्या दिशेने चाललेलं सरकार आम्ही बघतोय. आपा आपण सांगितलं की नारपार प्रश्न आमच्या जिल्ह्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि माननीय देवेंद्रजींना मी विनंती करते की आपल्या माध्यमातूनच याची एक चांगली मीटिंग आणि डी पी आरचं काम सुरू झालेलं होतं.
आता मात्र आपण या कार्याला गती द्यावी आणि त्या दिशेने या जिल्ह्यावासियांचे प्रश्न, पाण्याचा खास करून प्रश्न आहे नारपारच्या माध्यमातून सोडवावा, ही मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करते आणि तसं त्यांनी मान्य केलंय की लवकरच या कार्याला गती देणार आहे. आज आमचे युवा स्टार्टअपसाठी पुढे येत आहेत. जवळपास एक लाखपेक्षा जास्त युवा स्टार्टअपसाठी उभे राहिलेत. पी एम स्वरोजगार निधी असेल, पी एम विश्वकर्मा योजना असेल, वेगवेगळ्या योजनेतून आज आमच्या ग्रामीण भागाचा विकास होताना दिसतो. महत्वाचा मुद्दा मला हाही इथे नमूद करायचा आहे आणि खास चर्चा होते की आपल्या सरकारचं धोरण काय, कांदा प्रश्नावर नेमकी तुमची चर्चा काय. आणि एकच विनंती करते की माझं सरकार गेल्या पाच वर्षापासून कांदा प्रश्नावर काम करत आहे, काम करत राहील आणि कायमस्वरूपी कांदा प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी पंतप्रधानांनी सुद्धा निर्णय घेतलाय की या जिल्ह्याला, या जिल्ह्याची ओळख कांदा द्राक्षाच्याच माध्यमातून झाली आहे. पाच वर्षापासून आपल्या जिल्ह्याचा एक रिपोर्ट मागवला गेला, मंत्रालय, दोन दोन मंत्रालयातले अधिकारी इथे आले, त्यांनी सर्वे केला आणि इथली गरज ओळखून इथे ड्रायपोर्ट पहिल्यांदा नाशिक जिल्ह्याला मंजूर केला. याचा फायदा आमच्या कांदा उत्पादक, द्राक्ष द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे, हे मला इथे आवर्जून सांगायचं आहे. निफाडमध्ये एकशे सात एकर जागा खरेदी पण झालेली आहे, त्यासाठी लवकरच आता कामाला, प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. माझी विरोधकांना विचारणा आहे, साठ वर्षात कांदा प्रश्नावर त्यांनी कुठलाही तोडगा काढला नाही. पहिले पंतप्रधान आहे की त्यांनी विचार करून इथला ड्रायपोर्ट मंजूर केला आणि कांदा आणि द्राक्ष इथे एक्सपोर्ट होण्यासाठी पहिल्यांदा हजारो कोटींचं बजेट दिलं. भाव कमी असताना आमच्या सरकारने अनुदान देखील दिलं. आमचं सरकार अनुदान देण्यासाठी कमी पडलं नाही. माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा कांद्याला अनुदान देणारे ते पहिले मुख्यमंत्री आम्ही बघितले आणि आता माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा कांद्याला अनुदान देत आहे. गारपीट झाली, दुष्काळ झाला तर कांद्याची नुकसान भरपाई करण्यासाठी माझ्या मंचावरील सर्व सन्माननीय मंत्री महोदयांनी, आमदारांनी कायमच प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली आणि पंचनामे करून ती नुकसान भरपाई देण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतला.
या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांदा अनुदान चाळींना देण्याचं काम वाढलं. कांदा प्रक्रिया उद्योगावर केंद्र सरकार, राज्य सरकार काम करतंय. अनेक शेतकऱ्यांना वन टाइम सेटलमेंट, आदरणीय कराड साहेब इथे आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून वन टाइम सेटलमेंटची योजना राबवली आणि बँकांना आदेश दिले की शेतकऱ्यांना मदत करा. आज आमच्या अनेक शेतकऱ्यांना या वन टाइम सेटलमेंटमधून मदत झाल्याचं शेतकरी स्वतः सांगतात. मी एवढंच सांगते की हे प्रश्न सोडवण्यासाठीच आम्हाला आशीर्वाद द्या. कोरोनाच्या संकट काळामध्ये औषधं असतील, ऑक्सिजन असेल, व्हॅक्सिन असेल, व्हेंटिलेटर असेल, एवढंच नाही तर माझ्या शेतकरी बांधवांच्या गाड्या ज्या ज्या राज्यात अडवल्या त्या सुद्धा सोडवण्याचं प्रामाणिक काम आम्ही त्या काळात केलं, याची आम्हाला जाणीव आहे. मी एवढंच सांगते की आपल्याला हा जिल्हा विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जायचा आहे. आपल्याला नाशिक जिल्ह्यातला विकास करायचा आहे. राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली. मी आभारी आहे माननीय पंतप्रधान मोदीजींचे की ज्यांनी माझ्या या मतदारसंघात सुद्धा कुठलाही निधी कमी पडू दिला नाही. आज पहिल्यांदा एकोणावीस हजार कोटींपेक्षाची जास्त कामं माझ्या मतदारसंघात, माझ्या जिल्ह्यात आम्ही करू शकलो. मी आभारी आहे आणि आम्हाला परत एकदा सांगायचं आहे की आम्हाला परत एकदा पंतप्रधान मोदीजीच हवेत. का हवेत? का हवेत? विरोधकांनी पण ऐकावं. विरोधकांना पण आव्हान आहे, ज्यांना हा विकासच दिसला नाही त्यांनाही आव्हान आहे की आम्हाला परत एकदा मोदीजी पाहिजे, कारण जल जीवन मिशनच्या माध्यमातून माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अडीच लाख कनेक्शन पहिल्यांदा दिले गेले. हो, आम्हाला परत एकदा मोदीजी पाहिजेत. पीएम किसान सन्मान निधीचे दोन लाख साठ हजार शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत दिली गेली. हो, आम्हाला मोदीजीच पाहिजे की स्वच्छता अभियान मधून दोन लाखापेक्षा जास्त टॉयलेट या मतदारसंघात बांधले गेले. हो, आम्हाला मोदीजीच पाहिजे की एकवीस लाख लोकांना राशन देण्याचं काम या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या माध्यमातून झालं. हो, आम्हाला मोदीजीच पाहिजे की माझ्याच मतदारसंघामध्ये पंच्याण्णव हजारांपेक्षा जास्त घरकुलं मंजूर केली. हो, आम्हाला मोदीजीच पाहिजे की उज्ज्वला सारखी योजना माझ्या माता भगिनींसाठी राबवली आणि त्यामध्ये सुद्धा आमच्या आदिवासी भागांमध्ये पहिल्यांदा गॅसचे कनेक्शन दिले गेले. हो, आम्हाला मोदीजीच पाहिजे की पंतप्रधान ग्राम सडक योजना जी गावागावांना जोडते ती एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचं काम चांगल्या पद्धतीचं करू शकलो. हो, आम्हाला मोदीजीच पाहिजे आमच्या युवांना कौशल विकास योजनेच्या माध्यमातून पंचेचाळीस हजार युवकांना ट्रेनिंग दिलं गेलं, त्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिलं गेलं. ग्रामीण भागातला विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार सौर ऊर्जेसारखा पर्याय घेऊन येत आहे, त्यासाठी आम्हाला पंतप्रधान मोदीजी पाहिजे. या देशाच्या सुरक्षेसाठी, या देशाच्या विकासासाठी, या देशाच्या भविष्यासाठी मी हात जोडते, मी विनंती करते. तुमचा राग रुसवा असेल या बहिणीवर, कदाचित तुम्हाला सांगितलं असेल की ताई आल्या नाही, ताई गावात पोहोचल्या नाही, परंतु एक मात्र नक्की सांगते, तुमची ही बहीण मात्र विकास कामांमध्ये कमी पडली नाही आणि कमी पडणार नाही. या देशाच्या सेवेत तुमच्या आशीर्वादाने करोनाच्या संकट काळात जे काम केलं हे तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने केलं. या देशाचा मान सन्मान मोदीजींनी जगात वाढवला. आणि तुम्ही बघितलं असेल की जेव्हा दोन देशांमधले युद्ध होतात, रशिया युक्रेन सारखं युद्ध झालं, तेव्हा फोन कोणाला येतात तो? मोदीजींना. त्यांच्यातल्या युद्धाला मिटवण्यासाठी, मध्यस्थी करण्यासाठी फोन कोणाला येतात तो? मोदीजींना. जर त्यांना आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर त्यांनी ठरवलंय की इतका चांगला नेता या भारतामध्ये आहे, त्यांच्या मदतीने हे युद्ध थांबवू, त्यांचा विश्वास आहे, तर नक्कीच एक भारतीय म्हणून आम्हाला प्रचंड अभिमान आहे. आणि आमच्या देशाचा गौरव वाढवणारे पंतप्रधान आम्ही जेव्हा बघतो की इतर देशांमध्ये सुद्धा त्यांचं नाव लौकिक आहे. मी एवढंच सांगेल बांधवांनो, ही लोकप्रियता अशीच नाही, तर ही लोकप्रियता वाढवण्यासाठी त्यांनी दिवस रात्र एक केले. त्यांनी आपल्या स्वतःची स्वतःची आई, जेव्हा आई गमावल्याचं दुःख काय असतं हे प्रत्येकाला माहिती आहे, परंतु पंतप्रधान मोदीजींनी त्या दिवशी देखील सुद्धा आईचा अंतिम संस्कार झाल्यानंतर सुद्धा एक क्षण अन क्षण, एक मिनिट अन मिनिट या देशासाठी सत्कारणी लावला आणि त्यांनी सांगितलं की नक्कीच एक जन्मदाती आई मी गमावली, परंतु परत एकदा या मातृभूमीसाठी हा देह समर्पित करणार, असे पंतप्रधान आम्ही या देशाला समर्पित भावनाने काम करणारे बघतो. ही लोकप्रियता आमची मोदीजींची आहे, ज्याला जगाने ओळखलंय. या भारताच्या नवनिर्माणासाठी, या भारताच्या प्रभावशाली कार्यरीती नीतीसाठी त्यांनी अनेक आत्मविश्वासाने आत्मनिर्भर भारताचा नारा दिला. आम्हाला अभिमान आहे की ज्या साडेपाचशे वर्षापासून भव्य राम मंदिराची आम्ही वाट बघत होतो, ते राम मंदिर सुद्धा साकारण्याचं काम, तुमच्या आमच्या स्वप्नांना साकारण्याचं काम पंतप्रधान मोदीजींनी केलं, ते सुद्धा आम्ही विसरणार नाही. या देशाचा सन्मान वाढवण्याचं काम पुढे घेऊन जाण्याचं काम पंतप्रधान मोदीजी करतायत. मी परत एकदा विनंती करते, ही निवडणूक आमच्या गावकीची, भावकीची, आमच्या राग रुसव्याची नाही. मी हात जोडते, मी विनंती करते, माझ्याकडनं काही कमी झालं असेल, काही राहिलं असेल तर या बहिणीवर नंतर राग व्यक्त करा, तुमची हक्काची बहीण आहे. परंतु मतदानातून मात्र फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, एवढीच मी विनंती करते. वीस तारखेला मतदान आहे, वीस तारखेला मतदान आहे. या बहिणीला, या मुलीला परत एकदा आशीर्वाद द्या. याच या विकास कामांसाठी तुमची बहीण कमी पडणार नाही. वीस तारखेला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपण आशीर्वाद द्या. नाशिक जिल्ह्यामध्ये आदरणीय गोडसे साहेबांना धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून आशीर्वाद द्या आणि धुळेमध्ये भामरे साहेबांना कमळ या निशाणी समोर बटन दाबून आशीर्वाद द्या. एवढंच विनंती करते. या भारताचा सन्मान वाढवायचा आहे म्हणून परत एकदा आम्हाला मोदीजी हवेत. विश्व में पहचान बनानी है, विश्व में पहचान बनानी है, खोई प्रतिष्ठा फिर से पानी है, खोई प्रतिष्ठा फिर से पानी है. मत फंसना झूठे वादों में, मत फंसना झूठे वादों में, फिर एक बार मोदी सरकार लानी है, फिर एक बार मोदी सरकार लानी है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. भारत माता की, भारत माता की. फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद. असंच ताईंच्या मागे उभं राहायचंय, अप्पांच्या मागे उभं राहायचंय. एकदा जोर.